हाय! आईच्या हातचं आळूचं फदफद, घरभर दरवळलेला तो वास अजूनही आठवतो. खलबत्त्यामध्ये लसूण, हिरवी मिरचीचा खरडा तयार करून घ्यायचा आहे. उकडलेल्या फणसाच्या बिया बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. भरपूर असं पाणी टाकायचं आहे. पातळ अशी कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये थोडंसं मीठ, भरपूर असं पाणी टाकून अळूची पानं जी आहेत ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. वरचा देठाकडचा भाग जो आहे तो अशा पद्धतीमध्ये काढून घ्यायचा आहे. एक एक करून पानं जे आहेत ते आपण तयार करून घेतलेले आहेत. दोन्ही साईडला जे आहे ते फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि जितकी शक्य होईल तितकं बारीक जे आहे ते चिरून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीमध्ये भाजी जी आहे ते आपल्याला चिरून घ्यायची आहे. एक कैरी घेतलेली आहे. कैरीच्या सुद्धा अशा पद्धतीमध्ये फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. काही मसाले वापरणार आहोत. मालवणी मसाला, गरम मसाला, हळद पावडर, आवडीनुसार मसाले जे आहेत तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. एका भांड्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. जिऱ्याची फोडणी करायची आहे. लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, बारीक केलेल्या फणसाच्या बिया, कैरी, बारीक चिरून घेतलेली आळूची पानं तेलामध्ये रोस्ट करून घ्यायचे आहे, वाफ काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. बेसन पीठ जे आपण पाणी टाकून तयार करून घेतलेलं ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार प्रमाण जे आहे ते पाण्याचं या ठिकाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कोकम टाकलेलं आहे आणि तयार झालेलं आहे आपलं चवीनं भरलेलं अगदी साधं पण भारी. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.